स्नेहबंधन वधूवर ग्रुप प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमासह हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की स्नेहबंधन वधूवर ग्रुप धुळे वर्धापन दिनाचे औचित्य साधून आज दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून हॉटेल राजभोग वलवाडी या ठिकाणी संपन्न झाला. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री आबा भालचंद्र आबा दुसाने पिंपळनेर उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी कासोदा सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष व जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध सुवर्णकार व्यापारी दादासाहेब श्री केशवशेठ भामरे यांच्या अध्यक्षतेखाली सदर या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णासाहेब श्री निंबा हरचंद शेठ सोनार, सुवर्णकार समाज धुळ्याचे माजी अध्यक्ष रमेश अण्णा बिरारी, अहिर सुवर्णकार उत्कर्ष मंडळ वलवाडी विद्यमान अध्यक्ष विजयानंद मोरे, स्नेहबंध परिवाराचे कार्यकारिणी ॲडमिन महेंद्र शेठ सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. तर स्नेहबंधन वधूवर ग्रुपच्या माध्यमातून वर्षभरात एकावन्न विवाह जोडले असून तसेच या कार्यक्रमात काही जोडप्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर अतिशय उत्कृष्टपणे स्नेहबंधन वधूवर ग्रुप धुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी विवाह जुळवण्याचे कार्य चालू असून आज वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम पार पडले. तर यावेळी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते व मार्गदर्शक एल आय सी ऑफिसर प्रबंधक म्हणून निवृत्त झालेले प्रदीप बाबूराव शेठ बिरारी यांना त्यांच्या करीत असलेल्या विशेष कार्याबद्दल या ठिकाणी वर्षापासून सुरू करण्यात आलेला या वर्षाचा प्रथम पुरस्कार सर्वोत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार कैलासवासी सौ संध्याताई बाळकृष्ण शेठ विस्पुते यांच्या स्मरणार्थ श्री बाळकृष्ण एकनाथ शेठ विस्पुते व परिवारातर्फे देण्यात आला. तर या कार्यक्रमात स्नेहबंध परिवाराचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वर्गीय श्री प्रकाश जगन्नाथ शेठ बाविस्कर यांच्या स्मृती प्रित्यर्थ उत्कृष्ट संघटक गौरव पुरस्कार श्री सुनील शेठ मधुकर शेठ दुसाने व दिगंबर प्रकाश शेठ विस्पुते यांना श्री विजय जगन्नाथ शेठ बाविस्कर व बाविस्कर परिवाराच्या वतीने प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी बी नाना सोनार व श्री जितेंद्रभाऊ पिंगडकर यांनी केले. तर आभार प्रदर्शन मुकेश भाऊ सोनार यांनी केले. तर प्रास्ताविक महेंद्र शेठ सोनार यांनी केले. तर कार्यक्रमास विशेष सहकार्य बाळकृष्ण एकनाथ शेठ विस्पुते, विजय जगन्नाथ बाविस्कर यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर कार्यक्रमाला समाज बांधव सुधीर भाऊ वानखेडे, विजय शेठ अहिरराव, प्रवीण शेठ निकुंभ, अनिल पिंगडे, अण्णासाहेब वसंत बागुल, नरेशभाऊ घोडके, हेमंत बाविस्कर, विजय जगन्नाथ बाविस्कर, किशोर शेठ भामरे, दिलीप रणधीर, डॉक्टर रवींद्र विस्पुते, अनिल विस्पुते, बीबी भालेराव, अरुण विस्पुते, राजेंद्र शेठ जाधव, योगेश विभांडिक यांची विशेष उपस्थिती लाभली. तर महिला मंडळातर्फे या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडला. तर यावेळी या कार्यक्रमात लीना हर्षल जडे, हर्षदा शुभम बाविस्कर, सौ ईशा सागरशेठ मोरे एरंडोल यांच्या वतीने सौ वर्षाताई सुधीर शेठ वानखेडे यांनी हळदी कुंकूचे वाण देऊन या ठिकाणी महिलांना भेट दिली. तर या कार्यक्रमास विशेष मार्गदर्शन सौ उर्मिलाताई मोरे, सौ सुनीताताई सोनार, कोमलताई निकुम, सौ रेखाताई विस्पुते, अलकाताई गोरणेकर, सौ ललिताताई विस्पुते, सौ वर्षाताई सोनार, सौ ज्योतिताई अहिरराव, सौ अनिताताई बाविस्कर, सौ अनिताताई विस्पुते, सौ दामिनीताई वानखेडे तसेच समाजातील इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. आदींचे या ठिकाणी मोलाचे असे सहकार्य लाभले. तर महिला वर्ग, पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या कार्यक्रमात महिलांसाठी हळदी कुंकू सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेण्यात आला. तर समाज बांधवांच्या वतीने उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. स्नेहबंध परिवार या सर्व समाज बांधवांचे शतशः आभारी राहील अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मान्यवरांच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
च्या माध्यमातून सतत सातत्याने सोयी उपलब्ध करून देणं, इतरांच्या सुखदुःखात धावून जाणं, असं जे काही कपल आहे जे तुम्हा आम्हाला सर्वांना परिचित आहे, असे आमचे सुनील भाऊ दुसाणे यांना हा जो आपला पुरस्कार आहे उत्कृष्ट संघटन म्हणून या ठिकाणी आपण त्यांना देतोय. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांना अभिवादन.
नावामध्ये खूप सामावलेलं आहे. याचं नाव आहे स्नेह आणि बंधन. आज बरीचशी मंडळी अशी आहे की दोष काढणारे, वाक काढणारे, चुक्या काढणारे, त्रुट्या काढणारे आहेत. पण ही जी मंडळी आहे की यांच्याकडे एक पाहिलं की कौतुक करायला कमी नाही, स्तुती करायला कमी नाही, चांगलं म्हणायला कमी नाही. याला खूप मोठं हृदय लागतं आणि हे हृदय संत नरहरी महाराजांनी, मला तरी वाटतं मोरे सर, महेंद्र भाऊ, डीबी, माझे नातवाई बिरारी सर, ही सर्व सर्व मंडळी सगळ्यांचे नाव घे घेण्याचा मला खूप आनंद होतोय. या लोकांना लहानपणापासून बाळकडू मिळाले आणि ज्याच्याकडे बाळकडू आहे तोच दुसऱ्याचं कौतुक करतो आणि कौतुक करायला खूप पैसे लागत नाही, पण हृदयाची विशालता लागते आणि याची विशालता लागते. हे आज स्नेहबंधन परिवार एक वर्षाचा झाला. युले सर्व लावेला द्वारी त्याचा वेलू गगनावरी. मंडळी, तुम्ही काही काळजी करू नका. विशेष म्हणजे असं की माझे जुने स्नेही, मी ज्यांना सत्तर सालापासून ओळखतो, त्या ते अगदी युवा होते आणि आज म्हातारे झाले. म्हातारे त्यांचा तुम्ही गौरव करताय, हेही काही कमी नाही आहे. मंडळी, तुम्हाला खूप खूप भगवंत तुमच्याकडून असं भरपूर कामं करून घ्यावे आणि अजून परत आणखी याच्यापेक्षा भव्य मोठा सोहळा व्हावा आणि मी याच देहीन या डोळा पाहावा हीच भगवंताला विनंती करतो. मंडळी, असा सोन्याचा दिवस परत येवो. मंडळी, रामकृष्ण हरी पांडुरंग.
आणि सर्वात जास्त असा आनंद होतो की हे दोन परिवारांचं मिलन असतो स्नेह म्हणला की. आणि जास्तीत जास्त हे जे लग्न जोडायचं काम आहे, स्नेहबंधन प्रेमाचं प्रतीक म्हणजे आमचे मोरे सरांनीच सांगितलेलं आहे. <laughs> सुचवलेलं आहे आणि सुचवल्यावरती त्याचं ते त्यांनी पूर्ण नामांकन केलंय. आणि तो याच्यासाठी तो एक वर्ष झालेला आहे. म्हणतात ना की बाळाचा जन्म तो आज पूर्ण झाला, एक वर्षाचा तो झालेला आहे. आणि हा स्नेहबंधन बनलं. आपण आता पहिले कसं असतो जुने काळी की मुली बघायचा कार्यक्रम वगैरे व्हायचा, पण आता तो व्हॉट्सअपने इतका जवळचा झालेला आहे की मुलींचं आमंत्रण आलं की काय, कोणती मुलगी काय आहे सर्व, पण ते पण साथ द्यावी सर्वांनी, हे महत्वाचं आहे. यदि आपण बायोडाटे टाकतात एकमेकांच्या याच्यावरती, बायोडाटे येतात त्याच्या ग्रुपवरती, तर प्रतिसाद समोरच्यांनी पण द्यावा. कोणीतरी म्हणजे आपल्याला विचारलेलं असतं की स्थळाबद्दल या काही आहे, पण रिप्लाय लवकर येत नाही. ती थोडं असं वाटतं की रिप्लाय द्यायला पाहिजे. समोरच्या आशेने बसलेला असतो की तो की काहीतरी रिप्लाय येईल आपल्याला, मुलगा असो किंवा मुलगी असो. पण असंच हे पुढे जावं. आणि खरंच हा कार्य आमचा खूप छान आहे. हा एक स्नेहबंधन आमचा परिवार आहे. म्हणतो ना की आपलं जे माहेरचं गोत आहे या घरचं माहेरचं जे असेल ते लांब राहतात, पण जो इथला जो जवळचे नातेवाईक आहे, एवढं मंडळ बसलेलं आहे, हे सर्व आपले आहे. हा हा ग्रुप आपला एक परिवार आहे. आणि सर्वात मी म्हणते की हा परिवार म्हणजे आपला परिवार आहे. आपण सर्व लांब आहे, आपले माहेरचे लांब आहे सारे, पण जेव्हा काही निरोप कशाचाही असो, आनंदाचा असो, दुःखाचा असो, पण सर्व फक्त एक फोन आला या कोणाकोण कळाला तर ते लगेच धावत येतात. माझे हे दोन शब्द सांगते आणि असा स्नेहबंधन परिवार पुढे वाढो आणि प्रेमाने आम्ही सर्व एक साथ. स्नेहबंधन म्हणलं की मैत्री आली.
आम्ही त्यांचीही काय अपेक्षा असेल ती अपेक्षा घेऊन आमच्या माध्यमातून जे काही आणखी मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याबाबतची माहिती त्यांना विशेष करून पुरवतो आणि ती पुरवत असताना त्यांना पुन्हा सांगतो की तुम्ही तुम्हा हा जो आज बायोडाटा घेतलेला आहे यांच्याशी तुम्हाला काही बोलायला अडचण येत असेल किंवा तुमचा संपर्क होत नसेल तर तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही आम्हाला कळवा, तर आम्ही तुमच्यासाठी त्या मुलीशी किंवा मुलाशी किंवा त्याचे जे पालक असतील त्यांच्याशी बोलतो आणि त्यांचा जो काही रिप्लाय असेल तो पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचवतो. म्हणजे एक मध्यस्थाची जी भूमिका आहे की आज प्रत्येकजण ते मध्यस्थाची भूमिका निभवताना थोडासा कचरतो की मी मध्यस्थी असलो की माझी एक वेगळी जबाबदारी त्या ठिकाणी येईल. पण हा जो ग्रुप आहे, हा स्नेहबंधन जो ग्रुप आहे, आता तो एक मध्यस्थाची भूमिका निभवतो आहे आणि आम्ही ती पार पाडतोय. म्हणजे बऱ्याच वेळा मुला
आम्हाला मोठ्यात मोठे मेळावे आणि मोठ्यात मोठे समाजाकरता जे कार्य करायचं आहे, आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते यशस्वी करण्याचा प्रयत्न करू. आणि मी माझ्या वैयक्तिक फॅमिलीबद्दल सांगायचं म्हणजे माझ्या पुतण्याचं लग्न फक्त महेंद्र भाऊंच्या घरी आम्ही फक्त एकच तास बसलो आणि एका महेंद्र भाऊंच्या नातेवाईकांचा फोन आला की बाबा धुळ्यामध्ये र रणधीरांचा मुल पुतण्या पुण्याला आहे सर्व्हिसला, तर असं असं स्थळ आहे. तर फक्त फोनवरच माझ्या पुतण्याचं लग्न महेंद्र भाऊंच्या घरीच अर्ध्या तासातच जमलेलं होतं. तरी अशा प्रकारे स्नेहबंधचं काम एक चांगल्या पद्धतीचं आहे आणि पुढे भविष्यात आम्ही सदैव महेंद्र भाऊंच्या मागे उभे राहू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बायोडाटा दाखवतो किंवा दोन चार वेळा फोन करतो. आता मी मला खूप अनुभव आले, मी पाच दहा वेळा, एक वेळा नाही पाच दहा वेळा त्यांना मुलीवाल्यांना फोन केला की बाबा मला तुम्ही रिप्लाय द्या. हो, म्हणजे याच्यामध्ये काय होतं, त्यांचाही वेळ जातो आणि आपलाही वेळ जातो, त्याच्यामध्ये त्यांचं वय वाढतं. वय वाढल्यामुळे ही एक मोठी शोकांतिका आहे आपल्या समाजामध्ये आणि एक मोठी कीड लागलेली आहे. काय तर निर्णय असं सांगायचं झाला आमचं काही पटणार नाही, आम्हाला काही सांगून टाकून तो त्याच्या मार्गाला लागतो, पण तसं काही होत नाही. तर मला एक सांगायचं की बाबा जी जुनी विचारसरणी होती जुन्या लोकांची, आबासाहेब म्हणा, आता भामरे साहेब म्हणा, हे राकेश्वर दादा, तर अशी जुने लोक जे आहेत या लोकांना यांची विचारसरणी अशी काय, त्या विचारसरणीमध्ये समग्र संचित मूल्यांची चित्रे रेखाटलेली आहेत. का तर डोळ्यापुढे आरसा हा आहे भाऊ आणि हे बघ भाऊ काय हा जैरच हा आहे, म्हणजे चाळीस व्यवहार घडत होते आणि त्याला चालना मिळत होती. आज चालना नाही मिळत, त्याच्यामुळे दोघी आणि कोणी उन्नीस वीस करायला तयार किंवा एक पाऊल मी पुढे येतो किंवा एक पाऊल तुम्ही पुढे या, असं कोणी म्हणायला तयार नाही. हो, त्यामुळे हे जे मुलींचं वय वाढतं किंवा मुलांचं वय वाढतं हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि अजून भविष्यात जर आपण हेच तत्त्व स्वीकारलं तर दहा वर्षानंतर अगदी कठीण परिस्थिती होईल. का त्याचं कारण आहे की ते मुलीचं लग्न चाळीस वर्ष होणार तेव्हा तिला मुलबाळ केव्हा होणार, ती वेल सेटल.
समस्या अतिशय गंभीर आहे, परंतु ज्यावेळेस स्नेहबंधन सारखे संस्था किंवा ग्रुप विवाह जुळवण्यासाठी पुढाकार घेते तर समाजात एक आशेचा किरण दिसू लागतो. आजपर्यंत महेंद्र भाऊ आणि त्यांच्या टीमच्या वतीने साधारण पन्नास ते साठ विवाह जुळवून आलेले आहेत. ज्यावेळेस वर्षभरापूर्वी स्नेहबंधनची स्थापना झाली तर आज गायत खरोखर एक अत्यंत समाज उपयोगी हे काम आहे. दिवसेंदिवस विवाहाची समस्या गंभीर होत असताना स्नेहबंधन सारख्या संस्थेकडे एक आशेचा किरण म्हणून समाज बंधू भगिनी बघत आहेत. एकही दिवस जात नाही की कोणी स्नेहबंधनचं व्हॉट्सअपचा ग्रुप कोणी उघडत नाही. मी देखील एक वर पिता आहे. मी सकाळ संध्याकाळ स्नेहबंधनचा नवीन बायोडाटा केव्हा येतील हे बघत असतो. माझा मुलगा देखील लग्नाचा आहे.
चांगले सुज्ञ निवृत्त झालेले लोक. आता आम्ही शेठ वगैरे, आमचे भामरे वगैरे, आम्ही नेहमी समाजात फिरत असतो, त्यामुळे आमचा संपर्क मोठा आहे.
कारण आमचं कसं आहे, जिथे गेलो आम्ही दुकानामध्ये कामाची पुडी घालतो आणि कुठे सर्व ठिकाणी हजेरी लावतो, त्यामुळे आमचा संपर्क खूप मोठा वाढलेला आहे. त्या संपर्क वाढलेल्यामुळे कसं होतं, काही लोक म यांनी कधी ग्रुपला टाकली बातमी, असा असा मुलगा आहे, अशी मुलगी आहे, मग हे तिथून फोन करतात जागीरदार, अहो आबा पाहो तुमच्या गावाला तुमच्या गावाला ती मुलगी आहे ना, म्हणजे माझा मुलगा असा असा आहे, तर तुम्ही त्यांना सांगा माझ्याकडे पाठवा. म्हटलं हो ठीक आहे. हे असे महिन्यामधून कमीत कमी पाच चार फोन येतात. एक दिवशी माझं डोकं बनकलं, त्यांना म्हटलं भाऊ तुमच्याकडे मोबाईल कितीचा आहे? म्हणे असेल म्हणे काहीतरी बराच म्हणे मुल माझ्या मुलाचा फोन म्हणे. म्हणतो बा हा हा असा मोबाईल आमच्याकडे मजूर मजूर काम करणारे मु चे मुलं हा मोबाईल खेळतात. तुला मुलाचं लग्न करायचं आहे, तुला पिंपळनेरची मुलगी पाहिजे, भाऊ शिंदे सरकारने भाडं माफ केलेलं आहे, तू ये माझ्या पिंपळनेरला, मी तुला घरी घेऊन जातो, त्यांची भेट घालून देतो, मी तुझं घर पाहिलं नाही, तुझं चुलं पाहिलं नाही, तू काय करतो, तुझा पोरगा काय करतो हे मला काहीच माहीत नाही. पण मला एकच विनंती करायची, असे खूप वाईट अनुभव येतात, ज्यांना मुलामुलीचे लग्न करायचे, ज्या गावात असेल त्या गावाला तुम्ही स्वतः जा. अगदी तुम्हाला महिलांना अर्धच भाडं लागतं, पुरुषांना पण पासष्टांना अर्धच लागतं, आणि आमच्यासारखे डवर लोक आहेत पंचायतवरून त्यांना तर भाडंच लागत नाही. आम्ही फक्त मानाचे भुके. तुम्ही आम्हाला सांगा, आता ही मंडळी एवढं काम सोडून आज एक पाच पाच हजार रुपये रोजचे माणसं येते आणि तुमच्याकरता एवढं काम करतायत, त्यांनी एवढं केलं म्हणून तुम्ही घरी बसून बसून मोबाईल मोबाईलला कुत्रं म्हणतात. काय कुत्रं कशा भोगवतात तुम्ही? तुम्हाला ज्याला खरोखर मु तुम्हाला सुनबाई आणायची आहे, जावाई करायचं आहे, स्वतः या त्या गावाला जा, तिथल्या प्रमुख माणसाला भेटा, अध्यक्षाला भेटा आणि त्याला सांगून त्याच्याकडे जा, मागणी घाला. काय नाही असं म्हणतात ना, ज्या फळ ज्या झाडाला फळ आहे त्याला कोणी दगड मारेल, ज्याच्याकडे मुलगा आहे मुलगी तो कोणी मागणी करेल. त्यामुळे कमीपणा वाटण्याचं काही कारण नाही. मला एवढंच सांगायचं आहे की मोबाईलचा वापर कमी करा आणि स्वतः प्रत्यक्ष जा, लग्न कार्यात जा, तिथं विचारा, बागुल साहेब तुमच्या शेजारी ते माणसं कसे आहेत त्यांना सांगा बुवा असं असं आहे, मी तुमच्याकडे येऊ का? जा ना, आपल्या समाजाचं माणसं आहेत, ज्ञान कमीत कमी एक ग्लास पाणी तरी पाहिजे, नाही चहा पाणी पाजला तरी. पण मात्र ज्याला खरोखर कळ आहे ती त्यांनी घर सोडलं पाहिजे. आणि पहिले जुने लोक काय करायचे, कार्यक्रमात गेले की बसून का तुमच्याकडे काय आहे काय नाही असं. आता परवाचा विषय झाला.
मी आभारी आहे, पण मी त्या तेवढा लायक आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मी पहिलेच त्याला विरोध केला होता की असा काही प्रकार करू नका, परंतु काही इलाज नाही. सगळ्यात पहिले म्हणजे आमचे जे साथीदार आहेत, बायोडाटा एकदा आल्यानंतर आमचे दिगू भाऊ आणि आणखी दोन जण असे ते त्याचं एडिटिंग करतात. तो बायोडाटा माझ्याकडे येतो. मग माझ्याकडे मी एक रजिस्टर तयार केले. पहिले डायरीमध्ये मी नोंद करतो की मुलाचं नाव काय काय नाही वगैरे असं, आणि त्याच्यानंतर कॉम्प्युटरमध्ये मी त्याचं एंट्री करून त्या त्याला नंबरिंग करतो.
जन्मबंधमध्ये असताना जे आम्ही करायचो, नंबरिंग सिस्टीम अशी विचित्र होती की आता उदाहरणार्थ बॉय, मग त्याचं नाव कधी प्रदीप पांडुरंग दुसाने असेल तर पी पी डी, आणि मग त्याचा जन्म ता जन्माचं वय तारीख एवढंच, प-, तारीख म्हणजे व-, वर्ष एवढं त्याच्यात असायचं. त्याच्याने कुठला बायोडाटा कधी सांगितलं की बाबा डिलीट करा किंवा याचं बा-, माहिती आम्हाला द्या, ते ते देऊ शकत नव्हते. तर तो नंबरिंगची सिस्टीम मी बदलली आणि सगळ्यांना ती पटली अशीच आहे. आणि एकदम सोपी सिस्टीम अशी की मी फक्त स्नेहबंधन म्हणून एस बी, त्याच्या पुढे बॉय, बॉय असेल तर बी आणि गर्ल असेल तर जी, आणि मग वन टू थ्री फोर असे मी सिरियलप्रमाणे देतोय. आजच्या घडीला माझ्याकडे मुलांचे पाचशे पंच्याऐंशी बायोडेटा आहेत आणि मुलींचे फक्त एकशे बहात्तर आहेत. म्हणजे मुलीवाले बायोडेटा द्यायला तयार नाहीत असं मला स्वतःला वाटतंय. तर असेच मी जे नंबर दिल्यामुळे आणि पुन्हा माझ्याकडे कॉम्प्युटरला मी न-, नाव आणि सिरियल नंबर नाव असतंच, तिथे जरी टाकलं की एका ठिकाणी विचारलं मला याचं माहिती मला द्या, मी इमिजिएट एका मिनिटामध्ये मी ती माहिती काढू शकतो. जन्मबंधामध्ये ते शक्य नव्हतं. आणि लग्न जमले की ते बायोडाटा मी क्षणात डिलीट करतो. म्हणजे पुन्हा पुन्हा लोकांना ते जे लग्न झालेल्यांना सुद्धा विचारणं होते की बुवा काय झालं तुमच्या मुलीचं, काय झालं तुमच्या मुलाचं, हा प्रकार आता कमी झालेला आहे.
एक आपण काम विनामूल्य करतो, पण कुठलंही काम विनामूल्य जगाच्या पाठीवर कोणाला मिळत नसतं. त्याच्यासाठी कोणीतरी त्याचं मूल्य देत असतं. याची जाण प्रत्येकाने ठेवावी, कारण वेळ हा अमूल्य प्रत्येकाचा. इथे जे काम करणारे सेवानिवृत्त असतील, दिगू मामासारखे असे तरुण तडफदार लोक असतील, हा आपला व्यवसाय नोकरी करत असून वेळेवर काम करतात. चार म्हणजे सकाळी आठ वाजेपर्यंत बायोडाटा येत जातात. आपल्याकडे बायोडाटाची संख्या बघता आपण आठवड्यातून तीनदा त्याचं वितरण करतो, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. इतर दिवशीचे आलेले बायोडाटा आता त्या त्या दिवशी तयार केले जातात. हे काम करीत असताना असा अनुभव होतो की जे पालक असतात ते स्वतः मन लावून सुद्धा बायोडाटा बघत नाही. अशा अनेक कंप्लेंट आल्या आहेत की भाऊ आमचा बायोडाटा येत नाही. आम्ही छातीठोकपणे सांगतो की तुमचा बायोडाटा एकदा नंबरिंग झाल्यानंतर महिन्यातून कमीत कमी चारदा येणार म्हणजे येणार, कारण त्याच्यात कुठला वशिलाबाजी नाही, काही नाही. सिरियल जे नंबर ठरले, दादांची सिस्टीम आहे, डायरीत नोंद करून ठेवणे, त्या पद्धतीनेच वितरण करण्यात येतं. एक ते दीडशे मंगळवारी म्हणजे येणार म्हणजे येणार, दीडशे ते तीनशे गुरुवारी येणार, उर्वरित हे शनिवारी येणार. त्याच्यात नवीन येणार ॲड होतील, ज्यांचे लग्न झालेले ते डिलीट केले जातील. हे काम करत असताना आता दादांकडे बघून आपण विचार करा, ही जी व्यक्ती आहे ही आपला अमूल्य वेळ देते. प्रत्येकाने बायोडाटा बारकाईने बघा.
काही अडचण असतील ग्रुप सदैव आपल्या पाठीशी आहे, मदतीला धावून येणार आहे. कारण प्रत्येक गावात आपले मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत. ज्या ज्या गावात आपण साधारणतः आपण आजच्या घडीला तीन राज्यामध्ये काम चालू आहे, महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश. दोघं राज्यांमध्ये एक एकच ग्रुप आहे आणि आपल्या जवळची जी आजूबाजूचे तीनशे किलोमीटरच्या आतले जे गावं आहेत, प्रत्येक गावात एक ग्रुप आहे. तिथले स्थानिक कार्यकर्ते आपण तिथे जोडलेले की त्या गावातले लोक आपल्या त्या ग्रुपला जॉईन करता येतील आणि ते हिरिरीने काम करत असतात. कारण मार्गदर्शन हे चांगलं राहिलं ना तर काम चांगलं होतं. आपण व्यासपीठावर बसता यांना प्रदीर्घ अनुभव आहे, त्याचबरोबर आपल्यासोबत जे काम करताय त्यांना उभ्या आयुष्याचा वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव, त्या क्षेत्राचा अनुभवचा आपण उपयोग या कामासाठी करून घेतो. तो म्हणून माझी सर्वांना विनंती, काहींचं म्हणणं आहे की आमचे बायोडाटा येत नाही, असं कधी होणार नाही. तुमची शंका असेल तुम्ही आम्हाला सांगा आणि जेव्हा वितरण करण्यात येतं समोरच्याने विचारणा केल्यावर तर त्याला जे उत्तर असेल ते देत चला. आणि मला सांगायला विशेष आनंद होतो, जे एकावन्न लग्न जमले याच्यात खारीचा वाटा न म्हणता मोठा वाटा आज दिगू भाऊने घेतलेला आहे. आणि सांगायला आबाच आहेत, एक सांगायला आनंद वाटतो, यातल्या जवळजवळ सर्वच लग्न म्हणा की पहिल्याच पहिल्यांदा बायोडाटा आला, पहिल्या झटक्यातच जमलेलं अशी उदाहरण आहे. आपण एक उदाहरण ते बघितलं, आठ दिवसाचाच गॅप होता, त्याच्यात सुद्धा लग्न जमले की असे का, तर त्यांच्या पालकांनी आपल्यावर विश्वास ठेवला, स्वतः जाऊन तपास केला आणि तडजोड, सर्वात महत्त्वाची तडजोड केली, त्याच्यामुळे लग्न यशस्वी झाले. शरण हीच विनंती, आपण या मार्गाचा अवलंब करा. ग्रुप सदैव आपल्या पाठीशी राहील. जय नरहरी.
मंडळी की तुमच्यासारखे संत महात्मा या कार्यक्रमाला आलेले आहेत. मित्रांनो, इथं संबंधाबाबतीत बरेच जण बोलले. फक्त पत्रिकेत गुण बघू नका, तुमचे आपले मन जुळता का याच्यावर जास्त जोर द्या. छत्तीस गुण जमत असते ना, त्या मुला मुलीचं जमत नसतं, ते छत्तीस गुणला काय करतायत? स्वतःच्या आत्मविश्वासावर तुम्ही जोर द्या, नुसते त्या पत्रिकेवर जोर देऊन काय उपयोग आहे तुमचा वाला? आणि महत्वाची गोष्ट, बाहेरून जर कधी कोणाचा फोन आला, ती पहिलेच फोन मुलीची आई उचलते. मेहरबानी करून सांगतो, तुम्ही मे फोन उचलू नका. आहेत ना घरात आपले माणसं आहेत ना, आपले मोठे मुलं आहेत ना, त्यांना बोला, त्यांना बोलू द्या, त्यांना मार्केटमध्ये येऊ द्या. मुली खूप आहेत, मुलं पण खूप आहेत, पण मध्यस्थी गायब आहे. गॅरंटी कोणी घ्यायला तयार नाही, असं ठामपणाने कोणी सांगत नाही. आता आम्ही सुद्धा थकून गेलेलो आहे. आम्ही असे एवढे बोलत बी नव्हतो आणि एवढे फिरत बी नव्हतो.
आमचं स्वतः पाच भाऊ दोन बहिणींचं लग्न आमच्या मावस मामाने केलेलं आहे. आईचा मावस भाऊ बहादर हो. मित्रांनो, आम्हाला ते लग्नाच्या मध्ये आता आताही निघाले साखरपुडा वगैरे, हळदी बिंदी, मेहंदी बिंदी, तेव्हा ते काय होतं, मग आम्ही बी संसार करूच राहिलो ना. हा, मुलीच्या आई वडिलांचं अख्खं आयुष्य खतम होऊन राहिलं, त्यांच्या अजून रूम नाही, त्या घराला पक्का कलर नाही, आणि तो एकवीस वर्षाच्या मुलाकडून तुम्ही अपेक्षा करता पुण्याला बंगला आहे का, अमक्या ठिकाणी आहे का, गाडी आहे का. हेच भाषण मी मागे सुद्धा बोललो होतो. मित्रांनो, एकाच कडून अपेक्षा करू नका, आपल्याकडून सुद्धा अपेक्षा ठेवा. थेंबे थेंबे तळे साचे आहेत ना. तो जन्माला आलेला आहे, तो संसार त्याचा संसार तोच करेन, आपण करणार का? आई वडील किती टिकणार आहेत? पण आपली अपेक्षा खूप मोठी झालेली आहे, ती अपेक्षा थांबवा. त्याच्यामुळे आपल्या मुलींचं वय वाढतंय, मुलांचं वाढतंय. आता चाळीस पस्तीस मध्ये काही समजायलाच तयार नाही. हा, बरं झालं ते बालविवाह बंदी आलेली आहे, नाही तर कसं झालं असतं अजून. मग आता कशावर बंदी आणायची? पंचेचाळीस वर्षाची मुलगी झाली का तेव्हा लग्न करायचं का? ते आई वडिलांनी काय करायचं? आजोबा केव्हा म्हणतील ते बाळ पंचेचाळीसच्या नंतर? अरे करा योग्य वेळी योग्य टायमाला जागं व्हा. आणि आज जो आता पळवा पळवीचा जो प्रकार आहे मित्रांनो, ती याला सावध राहा, संस्कार लावा. संस्कार खूप महत्वाचे आहेत. संस्काराची दुकान नाही आहे. तुम्ही जर आता कुठे ठरवलं कासुद्याला जा दीपा ज्वेलर्समध्ये तीस ग्रामचा हार घेऊन या, नेकलेस भेटेल, सर्व भेटेल. पण तुम्ही जर कधी ठरवलं की बाबरा दादा आम्हाला दहा ग्राम संस्कार द्या, मी देणार आहे, अरे त्याची भट्टी तुम्ही जा, तुम्ही जा आई वडील, तुम्ही शिल्पकार आहेत मुला मुलीचे, सर्व विसरून गेले. अहो तो टीव्ही, या टीव्हीच्या नांदे काय लागून गेलेले, कुठली एकही स्त्री एकही स्त्री अशी वाया जाऊ देत नाही. तो चहा उडतो, बोगण्यातून बाहेर पडतो, तो वास येतो तेव्हा ती पटपट टाकते. अरे काय कमाल.